नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता राघव रूममध्ये फोनवर बोलत असतो आणि राघव हा फोनवर बोलतो की मी आता लगेच कामाला सुरुवात करतो. तेवढ्यामध्ये आता ही कृष्णा रूममध्ये धावत पळत येते. थोडीशी कृष्णा ही घाबरलेली असते. त्याच वेळेस आता कृष्णा घाबरलेली हे राघवच्या लक्षात येतं. राघव लगेच या कृष्णाजवळ जातो आणि कृष्णाला बेडवरती आणून बसवतो व पिण्यासाठी पाणी देतो आणि बोलतो की कृष्णा, काय झालं गं तुला एवढं घाबरायला? मित्रांनो, आता ही सिंधू राघवला बोलते की राघव, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की मी कृष्णा नाही आहे, मी तुमची सिंधूच आहे. असे पण ही सिंधू जेव्हा राघवला बोलते ना मित्रांनो, तेव्हा मात्र ह्या राघवचा आनंद गगनात मावेनासा होतो. राघव ह्या सिंधूकडेच एकटक बघत राहतो. त्यानंतर आता राघव ह्या सिंधूला बोलतो की मला जेव्हा तू कृष्णा बनून ह्या घरामध्ये आली होती ना, तेव्हाच माझा विश्वास खरा ठरला होता की ही कृष्णा नाही आहे, ही सिंधूच आहे आणि खरोखर माझा तो विश्वास आज खरा ठरला. असे राघव ह्या सिंधूचे हात आपल्या हातामध्ये घेऊन या कृष्णाला म्हणजे सिंधूलाच बोलतो. त्यानंतर आता राघव खूप खुश होतो आणि सिंधूला बोलतो की खरोखर सिंधू, आज मी खूप खुश आहे, माझ्यासाठी आजचा दिवस खूप लकी आहे. त्यावर आता ही सिंधू बोलते की हे बघा राघव, अजूनही मला तुम्हाला एक आनंदाची खूप मोठी गुड न्यूज द्यायची आहे आणि ही गुड न्यूज कळाल्यानंतर माझीसुद्धा जशी अवस्था झाली आहे ना तशीच अगदी तुमची अवस्था होणार. असं ही सिंधू जेव्हा या राघवला बोलते त्यावर राघव बोलतो की सांग ना सिंधू, काय आहे अगं ती आनंदाची गुड न्यूज. त्यानंतर ही सिंधू बोलते की आपला अंकुर जिवंत आहे. अशी ही आनंदाची बातमी जेव्हा सिंधू या राघवला सांगते तेव्हा तर राघवला खूप मोठा धक्का बसतो. राघव ह्या सिंधूकडेच बघत राहतो आणि राघव ह्या सिंधूला बोलतो की काय बोलते सिंधू तू, हे आपला अंकुर जिवंत आहे. नंतर ही सिंधू सांगते की आपला अंकुर जिवंत आहे परंतु त्याचा पत्ता कुठे आहे ते मला माहीत नाही. त्यानंतर आता राघव बोलतो की सिंधू सांग ना मला अंकुर कुठे आहे आपलं बाळ. तर आता ही सिंधू बोलते की नाही राघव, मला फक्त अंकुरचा ॲड्रेस माहीत नाही आहे, परंतु ही सावी आपली नक्की कुठे आहे हे मला पक्कं माहीत आहे. असे पण सिंधू जेव्हा राघवला बोलते त्यावर राघव बोलतो की कुठे आहे गं आपली सावी. त्यावर आता ही सिंधू बोलते की मी तुम्हाला सर्व काही जे काही घडलं आहे ते सविस्तर वृत्त सर्व काही सांगते. आता सिंधू या राघवला सर्व काही सविस्तर सांगू लागते. आता मित्रांनो, ही सिंधू आणि मधू ज्यावेळेस एका ठिकाणी सावीला देण्यासाठी ही मधू या सिंधूजवळ आलेली असते त्यावेळेस या मधूने सिंधूला दरीमध्ये कशा प्रकारे ढकलले होते आणि सावीला कशा प्रकारे किडनॅप केले होते हे सर्व सविस्तर वृत्त आता सिंधू या राघवला सांगते. तर मधू आपल्याला दरीमध्ये ढकलून तेथून गाडीमध्ये बसून गेली आणि ही सिंधू आता दरीमध्ये पडली. तेथून गोदामावशीने आपल्याला त्या दरीमधून बाहेर काढून कशा प्रकारे वाचवले होते हे सर्व आता हे घडलेला प्रकार ह्या सिंधूने आता राघवला सांगितलेला असतो.
त्यानंतर ह्या गोदा मावशीने सिंधूच्या हातातील त्या सोन्याच्या अंगठ्या काढून आपल्याजवळ ठेवत आता ह्या आपल्या एका माणसाला कॉल करून ह्या दरीच्या कडेला कशा प्रकारे बोलावलं आणि सिंधूला तिथून गाडीमध्ये टाकून इकडे हॉस्पिटलला कसं आणलं हे सर्वसुद्धा सिंधू या राघवला सांगते. तर सिंधू ही रत्न पारख्यांच्या घरी या राजश्रीची काळजी घेण्यासाठी कशा प्रकारे आली होती आणि राघवने सुद्धा या सिंधूला कशा प्रकारे सर्व काही आणलं असल्याचं आता सर्व काही दृश्य या राघवच्या डोळ्यासमोर येतं. पुढे असं बघायला मिळतं की ह्या सिंधूने या मधूला हाताशी धरून सावीला मिळवण्यासाठी कसे कसे प्लॅन केले होते हे सुद्धा सर्व या राघवला सिंधू सांगते. सिंधू ह्या राघवला या सावीला किडनॅप मधूने कुठे केलं होतं, शकुंतलाने या मधूला कशा प्रकारे मधूला मदत केली होती आणि ह्या मधूचा पार्टनर दुसरी तिसरी कुणी नसून शकुंतलाच आहे हे सर्व सुद्धा सिंधू या राघवला सांगते. सर्व घडलेला प्रकार ऐकताच राघवला खूप मोठा धक्का बसतो. राघव या सिंधूला बोलतो की अगं सिंधू, तू एकटी एवढी मोठी लढाई लढली, परंतु तू जर मला हे अगोदर सांगितलं असतं तर आपण दोघांनी मिळून हे सर्व काही पार पाडलं असतं. सावीला सुद्धा सापडायला मी तुला किती मदत केली असती गं, असे असे राघव या सिंधूला बोलतो. त्यावर सिंधू बोलते की हे बघा राघव, माझ्या हे खूप वेळा डोक्यामध्ये सुद्धा आलं होतं, पण काय करणार. सिंधू बोलते की अहो मला खूप वेळा सांगावंसं वाटलं तुम्हाला, परंतु काय करणार, कारण तुम्ही जर रागामध्ये त्या मधुताईंना काही बोलले असते तर सर्व प्रॉब्लेम होऊन बसला असता, त्यामुळे मी काही सांगितलं नाही, असेही सिंधू राघवला बोलते. आता मित्रांनो राघव हा बोलतो की नाही, त्या नीच मधुला तर मी कधी चुकूनही सोडणार नाही, तिला मी आता बघ तू काय करतो तो, असे पण आता हा राघव या सिंधूला बोलतो. त्यावर सिंधू बोलते की नाही राघव, तुम्ही मधुताईंना काही बोलू नका. त्यानंतर मित्रांनो राघव आता लगेच आपल्या कमरेची बंदूक काढतो आणि ती समोर धरतो. आता सिंधूला सर्व काही कळतं. सिंधू लगेच राघवला बोलते की प्लीज राघव, मी तुमच्यासमोर रिक्वेस्ट करते, हात जोडते, परंतु तुम्ही असं काही करू नका, हे पाऊल उचलू नका. परंतु मित्रांनो राघव काही ऐकायला तयार नसतो. राघव ह्या मधूवर खूप चिडलेला असतो, कारण मधूने सर्व काही एवढं घडवून आणलं, माझी सावी माझ्यापासून किडनॅप केली, सिंधूला दरीमध्ये ढकललं. हे सर्व ऐकल्यावर आता हा राघवला मधूची खूप चीड आलेली असते. राघव लगेच आपल्या हातात ती बंदूक घेऊन या मधूच्या रूमकडे जाऊ लागतो. ही सिंधू राघवच्याच पाठीमागे असते. तर आता हा राघव या मधूला खूप मोठ्याने आवाज देत मधूच्या रूममध्ये येतो. मधू ही समोरच खुर्चीवर बसलेली असते. आता राघवच्या हातामध्ये ती बंदूक बघून ही मधू खूप घाबरते. मधू बोलते की काय झालं राघव, तू मला सांग ना. तर राघव बोलतो की अगं मी तुला फक्त एक माझी जवळची मैत्रीण मानत होतो, त्यामुळे मी तुझ्यावर एवढा मोठा विश्वास टाकला होता आणि तू का माझा एवढा मोठा विश्वासघात केला, असे राघव या मधूला बोलतो. त्यावर मधू बोलते की नाही रे राघव, अरे मी फक्त तुझाच विचार करत होते आणि इतक्या दिवस मी तुझाच विचार केला, असे पण आता ही मधू या राघवला बोलते. आता इकडे ही राघवच्या पाठीमागे सिंधू उभी असते.
ही मधू बोलते की ह्या सिंधूने तुला काही सांगितलं का? आता ही मधू लगेच सिंधूसमोर जाते आणि सिंधूला बोलते की तू सांगितलं ना राघवला माझ्याबद्दल काही. आता हा राघव या मधूकडे जातो आणि मधूचा हात धरत तिला जोरात झिडकारून देतो आणि बोलतो की हो, तिनेच मला सर्व काही सत्य सांगितलं, बोल काय करायचं ते, असे पण राघव आता ह्या मधूला बोलतो. त्यानंतर राघव ह्या मधूला बोलतो की अगं मला सर्व काही सिंधूने घडलेलं सांगितलं आणि तुझ्यामुळे माझी सावी आमच्यापासून लांब गेली आणि माझा अंकुरसुद्धा तुझ्यामुळेच लांब गेला, बोल आता हे सर्व सत्य खरं आहे ना? असे पण राघव जेव्हा या मधूला विचारतो आता मधूची पूर्णपणे बोलती बंद झालेली असते. मधूला काय उत्तर द्यावं हे समजत नसतं. मधू ही राघवच्या चेहऱ्याकडे एकटक बघत राहते. त्यानंतर राघव या मधूला बोलतो की खरं सांग, आमचा अंकुर कोणता आहे, खरं सांग मला मधू, तू एक खरं आहे ना? तर आता मधू या राघवकडे बघत राहते. त्यानंतर आता ही सिंधू जेव्हा मध्ये बोलायला जाते ना तेव्हा राघव या सिंधूला बोलतो की तू शांत बस, गप्प बस, मला हिच्याकडे बघू देत जरा, असे पण राघव या मधूला बोलतो. त्यानंतर राघव ह्या मधूला बोलतो की आणखीन एक तुला महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हटली तर ही कृष्णा नाही आहे, ही सिंधूच आहे, असे जेव्हा हा राघव या मधूला बोलतो ना तेव्हा तर मधूला खूप मोठा धक्का बसतो. मधूच्या पायाखालची जमीन सरकते. आता तर मधूला काय करावं आणि काय नाही हे समजत नसतं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता हा राघव या मधूवर खूप भडकलेला असतो. ही सिंधू मध्ये मध्ये येते, परंतु राघव ह्या सिंधूला जोरामध्ये लांब ढकलून देतो आणि ह्या मधूला इकडे जोरामध्ये खुर्चीवर लोटतो आणि खुर्चीवर लोटल्यानंतर ही मधू आता खाली पडते. तेव्हा आता राघव ह्या मधूला एका क्षणामध्ये गोळी मारतो. आता ह्या राघवने जी गोळी मारलेली असते ती ह्या मधूच्या छातीमध्ये घुसते. तेव्हा तर आता ही सिंधू ह्या राघवला खूप मोठ्याने राघव असे ओरडते. पुढे जेव्हा राघव या मधूला गोळी मारतो त्यावेळेस आता ही मधू या राघवला बोलते की राघव, तू सिंधूसाठी आणि तुझ्या दोन मुलांसाठी मला मारलं का? अरे मी तुझ्यावर एवढं प्रेम केलं, परंतु तुला माझ्या प्रेमाची कधी किंमत कळलीच नाही, कारण तू कायमच माझं प्रेम धुडकावून लावलं, असे पण ही मधू जेव्हा या राघवला बोलते तेव्हा राघव या मधूकडे बघत राहतो. त्यानंतर मधू बोलते की तुला याची किंमत खूप मोठी मोजावी लागणार आहे, असे मधू या राघवला बोलते. जवळ सिंधू उभी असते. मधूला गोळी मारल्यामुळे या मधूला खूप त्रास होत असतो. तर आता मधू ह्या राघवला बोलते की तुझा अंकुर जिवंत आहे, तुझी सावी जिवंत आहे, परंतु ते कुठे आहे हे तुला माहीत नाही आहे आणि ते तुला चुकूनही कधी दिसणार पण नाही, असे पण ही मधू जेव्हा राघवला बोलते तेव्हा तर सिंधूला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर ही मधू या राघवला बोलते की मी जशी तुझ्या प्रेमासाठी झुरत होते ना तसेच आता तू सुद्धा तुझ्या मुलांना भेटण्यासाठी तडफडणार आहे, असे सुद्धा मधू या राघवला बोलते. तर बिचाऱ्या सिंधूला खूप वाईट वाटतं. त्यानंतर ही मधू राघवला जेव्हा बोलते की तुला तुझे दोन्ही मुले कधी चुकूनही दिसणार नाही, असे म्हणत ही मधू आता शेवटचा श्वास घेते. मधू हे जग कायमचं सोडून जाते. आता तेवढ्यामध्ये ही सिंधू खूप घाबरते आणि राघवला बोलते की राघव काय झालं हे आता. त्यानंतर मित्रांनो आता तिथे राजश्री आणि मोठी काकू येते. मोठी काकू या मधूची ही अवस्था बघते आणि राघवला बोलते की राघव अरे हे काय झालं. आता ही काकू खूप घाबरलेली असते कारण मधूला गोळी लागलेली हे सर्व काही काकू बघते.
तेवढ्यामध्ये तिथे पोलीस येतात. आता पोलीस या राघवच्या हातातील ती गन घेतात आणि ती रुमालाने हातामध्ये गन घेऊन हवालदाराच्या हातात देतात आणि राघवला पोलीस स्टेशनला घेऊन जातात. तर ही सिंधू बोलते की माझ्या राघवला कुठे घेऊन जाता तुम्ही, राघवची काहीही चूक नाही आहे. तेव्हा मात्र काकू या सिंधूला बोलते की तू गप्प बस. राघवला असं घेऊन गेल्यामुळे सिंधू ही खूप टेन्शनमध्ये येते. तर काकू लगेच या सिंधूच्या एक जोरात कानाखाली देते. त्याच वेळेस हे सर्व बघून आता या राजश्रीला तिथे चक्कर येते. राजश्री खाली चक्कर येऊन पडते. तर सिंधू खूप मोठ्याने आई असं ओरडते. आता मित्रांनो हे सर्व सिंधूला पडलेलं खूप मोठं भयानक स्वप्न असतं. आता ही सिंधू या राघवच्या रूममध्ये असते. राघव या सिंधूला विचारतो की तुला काय सांगायचं आई, मला सांग ना. आता सिंधूला हे सर्व जे काही स्वप्न पडलेलं असतं त्यामुळे सिंधू ही राघवला सांगायला काहीही तयार नसते. मित्रांनो आता नेमकं सिंधू या राघवला सर्व सत्य सांगणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा.